नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी दिल्याच्या नंतर या शालेय शिक्षण विभागाशी संबंधित जेवढे घटक आहेत, आमचा सर्वांचा प्रमुख दैवत आहे केंद्रबिंदू विद्यार्थी, त्यांचे पालक, त्याच्यासोबतच आमचे शिक्षक बंधू भगिनी, संस्था चालक, या क्षेत्रामध्ये अनेक महानुभावांनी गेली अनेक वर्ष कामकाज केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. असे सर्व प्रमुख अनेक शिक्षक बंधू भगिनी की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे. तर या सर्वांशी संवाद साधणं हा आमच्या विभागाचा अजेंडा आहे. काही आयडॉल शिक्षकांशी यापूर्वी संवाद साधलेला आहे, विद्यार्थी त्यांच्या पालकांशी पण संवाद साधण्यात आलेला आहे, यापुढे पण साधणार आहोत. आणि आज महाराष्ट्रातील शिक्षक असतील आणि इतरही जो कर्मचारी अधिकारी वर्ग आहे त्यांच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांशी संवाद, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या सूचना, त्यांनी केलेलं चांगलं कार्य या संदर्भातलं ही बैठक मला वाटतं की चार तास बैठक आमची संपन्न झाली.
शिक्षक भरतीच्या बाबतीत काही या बैठकीमध्ये चर्चा झाली का? कारण का अनेक वर्षांपासून ही सुद्धा मागणी शिक्षकांची शिक्षक भरती.
बरोबर आहे ना, अनेक ठिकाणी शिक्षक बंधू भगिनींची पण संख्या कमी आहे. काही ठिकाणी आता आज सूचना आलेल्या आहेत की बाबा क्रीडा असेल, इतर स्पेशालिटी शिक्षकांची पण आवश्यकता आहे, अशा अनेक सूचना आज या ठिकाणी आलेल्या आहेत.
बदलापूर घटनेनंतर शाळांमधील मुलींची सुरक्षा हा मुद्दा पुढे आला होता. त्या अनुषंगाने काही वेगळी तयारी किंवा काही उपक्रम करण्यात आले?
पाठीमागच्याच काळामध्ये या संदर्भामध्ये उदाहरणार्थ जसं सी सी टी व्ही लावणं आणि आणखी काही चांगल्या उपाययोजना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत, त्यांचं प्रभावी अंमलबजावणी येणाऱ्या काळामध्ये केली जाईल.
मध्यंतरी काळात ज्या शाळेंची पटसंख्या कमी आहे, खास करून ग्रामीण भागातील आणि वाड्या वस्त्यांवरच्या शाळांची, त्या ठिकाणी शिक्षक कमी करण्याचा निर्णय त्यावेळेला झाले होते. त्या बाबतीत काही हे करणार आहात का? हा, शाळा मर्ज करायचं झालं त्यामध्ये विद्यार्थ्यांची हेंडसाळचे प्रकार समोर आले होते.
मला वाटतं की हा एक अभ्यासाचा विषय आहे, याची माहिती आपण घ्यायला घेतलेली आहे. शिक्षणाचा हा कायद्यानेच हक्क आहे, म्हणून कोणीही विद्यार्थ्याला त्यापासून आपण वंचित ठेवू शकत नाही आणि ते करत असताना त्याला गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पण मिळालं पाहिजे. आणि म्हणून आता माहिती घेऊया किती शाळा अशा आहेत, त्याच्यामध्ये काय करण्याची आवश्यकता आहे.
या संदर्भात अभ्यास करून आम्ही तुमच्यासमोर ठेवू.
शाळांसंदर्भात आणखी एक प्रश्न आहे. अ, लोकशाही मराठीने आता एक कॅम्पेन केला, ज्यामध्ये काही शाळांमध्ये कम्प्युटर्स आहेत, काही शाळांमध्ये कम्प्युटर्स नाहीत. ज्या शाळेमध्ये कम्प्युटर आहेत ते धुळखात पडलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. तर काही शाळांना कम्प्युटर्स मिळाले नाही. या संदर्भात काही निर्णय घेणार?
ही वस्तुस्थिती आहे की आता आपल्याला बदलत्या जगाच्या दृष्टिकोनातून ई टेक्नॉलॉजीचाही आपण त्या ठिकाणी वापर करतो आहोत. इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये ज्या पद्धतीने हे सर्व आधुनिक शिक्षण त्या विद्यार्थ्यांना दिले जाते, त्या स्पर्धेमध्ये आपले पण विद्यार्थी टिकले पाहिजे म्हणून या सुविधा शासनाच्या वतीने संपन्न होतात. आणि आपली जी काही माहिती आहे त्याप्रमाणे असं जर असेल तर त्याची निश्चितपणे तपासणी आम्ही करू आणि येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेंच्या भौतिक विकासाच्या दृष्टिकोनातून एक अजेंडा आम्ही तयार करतो आहोत. जवळपास बऱ्यापैकी तो पूर्ण केलेला आहे. मग कोणत्या यापूर्वी आपण पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षांच्या पासून निधी पण कमी असायचा शाळेच्या नवीन बांधण्याच्यासाठी, दुरुस्ती करता, या सुविधांच्यासाठी. आणि म्हणून आता कोणत्या योजनेच्या माध्यमातून कसा आपण निधी मिळू शकतो आणि त्या शाळेचा भौतिक सुविधा आपण कशा पूर्ण करू शकतो आणि मग त्याच्यामध्ये जिथं या ई तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे तर तिथे आता सौर ऊर्जा पण आपण कसं प्रोव्हाइड करू शकतो. आत्ताच्या घडीला जी वीज दिली जाते त्याला कमर्शियल दर आकारणी होते आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे दर, विजेचे दर पण कसे कमी सरकारकडनं करून घेता येतील हा पण विषय आम्ही मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे नेणार आहोत.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.